नमस्कार, आपले सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. माझे सकाळी मी तुम्हाला सांगते की सकाळी उठण्याचे फायदे. सकाळी उठल्यामुळे काय काय होतात याच्याबद्दल फायदे सांगणार आहे मी. रात्री लवकर झोपावे, सकाळी लवकर उठावे. रात्री झोप रात्री लवकर झोपल्यावर सकाळी लवकर जा चेव येत असते. सकाळी कधी चारचा अलाराम लावायचा, कधी पाचचा अलाराम लावायचा, असं कधीच करायचं नाही. एकच वेळ ठेवायची अलारामची. चारला उठायचं असलं तर चारचाच अलाराम लावायचा, पाचला उठायचं असलं तर पाचचाच अलाराम लावायचा. कधी एक वेळ ठेवल्यावरच सकाळी लवकर जाग येते. आणि आपल्याला जर काही जर काम करायचं तर असं ध्येय ठेवलं पाहिजे, मला सकाळी लवकर उठायचं आणि हे काम करायचं. आपल्याला जर कोणत्या सहलीला जायचं असलं, कोणत्या कामाला जायचं असलं, आपण ध्यासाना लवकर सकाळी उठतो, मला हे करायचं, सकाळी मला लवकर उठून या कामाला जायचं, त्या कामाला जायचं, असा ध्यास धरतो आणि सकाळी लवकर आपल्याला जाग येते. सकाळी उठल्याने मी तुम्हाला एक रिझन सांगू शकते. आपल्याला कोणत्या कार्यक्रमाला किंवा फंक्शनला, लग्नाला जायचं असले तर रात्रीच आपल्याला झोपताना ध्यास पडतो, मला सकाळी फंक्शनला जायचं, लग्नाला जायचं. आपल्याला सकाळी लवकर जाग येते. सकाळी लवकर जाग आल्यावर आपले दिवसभराचे चार पाच तास काम काम जाते. सकाळी उठल्याच्या नंतर दोन तासातच आपलं सगळं काम आवरते. आपला आळस पण अंगावरचा निघून जातो आणि आपला दिवसभराचा मूड पण आपला फ्रेश राहतो. कामं पण आपले सगळे चांगले व्यवस्थित चालतात. आरोग्य पण आपलं चांगलं राहतंय आणि आपले कामं काही आपल्याला करायचे असले ते पण आपल्याला दिवसभरात बोर न होता दोन सकाळी दिवसभराचे कामं जर आपण सकाळचेच आवरून घेतले तर आपले कामं पण होत असतात सकाळीच. आपले शरीर पण निरोगी राहते, तंदुरुस्त राहते. आपले शरीर जर तंदुरुस्त ठेवायचे असले तर आपण सकाळी लवकर उठावे. हेच माझे सकाळी उठण्याचे फायदे आहेत. आपण सकाळी उठल्याच्या नंतर आपले फ्रेश सकाळी सकाळी उठतो, फ्रेश होतो आणि आपले घरातले कामं पण, देवपूजा, आपलं स्वयंपाक, छोटाल्या लेकराची शाळेत जायची तयारी, हे पण कामं करून देत असतो. आणि आपल्या आपल्या पतीचा पण पूर्ण आवरून देत असतो सकाळी उठल्याच्या नंतर. सकाळी उठल्याच्या नंतर खूप काही कामं होत असतात. मूड पण फ्रेश राहत असतो. सकाळी उठल्याने लवकर लवकर कामं करून घेतो. दिवसभरात आपल्याला काहीतरी अभ्यास करायचा असला अभ्यास करतो, काहीतरी काम करतो. सकाळी उठल्याने खूप काही होत असते. आपला मूड पण फ्रेश होत असते, शरीर निरोगी राहत असते. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला शेअर, लाईक करा आणि कमेंट करा.